महाराष्ट्रातलं एक गाव जे आपल्या खौफनाक कहाणीसोबत जोडलं गेलं आहे, त्या गावाचं नाव गुपितच राहील. तर ते जे गाव आहे त्या गावालगतच एक भयानक स्मशान होतं. त्या गावात जाणारा रस्ता हा त्याच भयानक स्मशानाकडून जात होता. त्या रस्त्याशिवाय दुसरा कोणताच रस्ता रहदारीसाठी गावाच्या बाहेर जाण्यासाठी नव्हता. गावातले म्हातारे लोक सांगायचे की संध्याकाळनंतर त्या भयानक रस्त्यावरून ये जा करू नका. पण गावातली जी तरुण पोरं होती ते हे ऐकून हसायचे आणि म्हणायचे, तो आपल्याच गावचा रस्ता आहे, तुम्ही आम्हाला त्या रस्त्यावरून रहदारी करण्यापासून का थांबवत आहात? त्यावर एक म्हातारा नेहमी सांगायचा, त्या रस्त्याला भूतांचा बसेरा आहे. असं म्हणतात की त्या रस्त्यावर एक आत्मा भटकत असते. काही लोकांचं असं म्हणणं आहे की ती आत्मा त्या स्मशानातून बाहेर येते. काही लोक असं म्हणतात की त्या स्मशानाच्या समोर एक जुनं पडकं घर आहे, ज्या घरात त्या भटकत्या मनहूस आत्म्याचा बसेरा आहे, त्या आत्म्याचा वास आहे. गावातली लोकं जी त्या रस्त्यावरून रात्री ये जा करायची त्यांना तिथून भयानक किंचाळ्या, घुरण्याचा आवाज आणि एका बाईच्या रडण्याचा आवाज ऐकू येतो. काही लोक म्हणतात की तो आवाज त्या भयानक स्मशानातून येतो आणि गावातल्या लोकांनी हे अनुभवलं असल्यामुळे त्यांचा या गोष्टींवर विश्वास पण होता. जे कमजोर मनाचे लोक होते ते तर त्या रस्त्याने संध्याकाळनंतर जायचेच नाही, कारण त्यांना माहीत होतं की तिथे त्या रस्त्याला काही ना काही अभद्र आहे. सूर्य मावळल्यानंतर जसजसं काळोख पडायला लागायचा तसतसं त्या भयानक स्मशानाच्या रस्त्यावर एक विचित्रच, एक वेगळीच भयान शांतता पसरायची. गावातली लोकं जेव्हा पण त्या मनहूस अभद्र रस्त्यावरून जायचा विचार करायचे तेव्हा त्यांच्या मनात त्या भयानक किंचाळ्या, त्या घुरण्याचा आवाज यायचा. जेव्हा लोक रात्री अडचणीच्या प्रसंगी गावाच्या बाहेर जायची तेव्हा त्यांना त्यांच्या मागे एक भयानक सावली दिसायची, जी कधी काळ्या वस्त्रात असायची तर कधी सफेद. तिचा तोच रस्ता असायचा त्या स्मशानापासून ते त्या मनहूस घरापर्यंत. पण हे कोणालाच माहीत नव्हतं की ती मनहूस आत्मा तिथे का भटकायची. पण संकटाच्या वेळी लोकांना कधी ना कधी त्या रस्त्यावरून जायला लागायचंच. अशीच एक रात्र होती जेव्हा चंद्र पूर्णपणे लपलेला होता. गावातला एक माणूस रमेश शेतातलं आपलं काम संपवून सायकलवरून घरी परत जात होता.
कारण त्याला समजलं होतं की त्याच्या बायकोची तब्येत खराब झाली होती आणि त्याला घरी लवकरात लवकर पोहोचायची घाई होती. रमेशला गावातल्या या सगळ्या भूतकथांवर अजिबात विश्वास नव्हता. त्याला हेच वाटायचं की या सर्व मनगडंत गोष्टी आहेत, म्हणून तो शांतपणे त्या रस्त्यावरून जात होता. पण त्याला याची बिलकुल कल्पना नव्हती की अगदी थोड्याच वेळात त्या भयानक आत्म्यासोबत त्याचा आमनासामना होणार आहे. जेव्हा तो त्या गावाकडच्या भयानक स्मशानाजवळ पोहोचला तेव्हा त्याला अचानक विचित्र थंडावा जाणवू लागला. उन्हाळ्याच्या दिवसात सुद्धा वातावरण एकदम थंड झालं होतं. त्याचे हातपाय थंड पडले होते, त्यामुळे तो सायकल हळू चालवायला लागला. त्याला असं वाटत होतं की कुणीतरी त्याच्या बाजूने चालत आहे. तो घाबरला होता. अचानक त्याच्या कानांवर आवाज पडला, जसं काही कोणीतरी बोलत आहे, कोणीतरी त्याला बोलावतंय असं. त्याच्या हृदयाची धडधड वाढू लागली. तेव्हाच तो जो आवाज होता तो अचानक किंचाळण्यामध्ये बदलला आणि जोरजोरात किंचाळ्या ऐकू येऊ लागल्या. घाबरून त्याने त्याच्या सायकलचा वेग वाढवण्याचा प्रयत्न केला, पण त्याचे हात थंडीने गारटले होते. पण तो इतका घाबरला होता की तो सायकल चालवूच शकत नव्हता. जसा तो त्या स्मशानाजवळच्या रस्त्याला लागला तसं तो पाहतो तर काय, त्याच्यासमोर एक सावली उभी राहिली आणि बघता बघता ती सावली एका बाईच्या रूपात बदलली. त्या सावलीने बाईचं रूप घेतलं होतं. तिचे केस विस्कटलेले होते आणि डोळे बर्फासारखे पांढरे शुभ्र होते आणि चेहऱ्यावर एवढे भयानक भाव होते जसं की ती त्याच्या शरीरातलं रक्त पिऊन त्याला मारून टाकेल. आता हे बघून रमेश खूपच घाबरला होता. तो त्याची सायकल तिथेच टाकून पळू लागला. आरडाओरडा करत तो एवढ्या जोरात पळाला की तो थेट त्याच्या गावात पोहोचला. जेव्हा गावातल्या लोकांनी त्याचा आरडाओरडा ऐकला तेव्हा संपूर्ण गाव त्याच्या भोवती जमा झालं आणि त्याला पकडू लागले आणि विचारू लागले की काय झाले तुला. परंतु त्याची हालत खूपच खराब झाली होती. दुसऱ्या दिवशी त्याने घडलेला सगळा प्रसंग गावकऱ्यांना सांगितला. रमेशच्या या खौफनाक कहाणीने पूर्ण गावात पुन्हा एकदा भीतीला जन्म दिला होता. आता कोणीही त्या स्मशानाजवळच्या रस्त्यावरून जायला तयार नव्हतं. लोकांच्या मनात इतकी भीती दाटली होती की सकाळच्या वेळीसुद्धा लोक तिथून जायला घाबरू लागले होते. त्या हादस्यानंतर रमेश पण खूप आजारी पडू लागला. तो एवढा आजारी पडला की तो त्याच्या शेतावरही जात नव्हता.
अशा प्रकारे काही दिवस निघून गेले. तेव्हा गावचा जो पुजारी होता त्याचं घर त्याच रस्त्यालगत होतं. त्यांनी सांगितलं की त्या रस्त्याने येताना त्या स्मशानामधून मला एका बाईचा आवाज ऐकू आला होता. एक बाई खूप जोरात किंचाळत असते, ओरडत असते. जेव्हा मी बाहेर येतो तेव्हा कोणीच नसतं. तेव्हा त्याला पण लोकांनी हेच सांगितलं की तुम्ही त्याकडे लक्ष देऊ नका. काहीच दिवसांनी त्याच्यासोबत एक भयानक प्रकार घडला, एकदम काळीज पिळवटून टाकणारा प्रकार. एके रात्री पुजारी त्याच्या खोलीत होता. तेव्हा त्याला अचानक असे आवाज ऐकू आले, जसं काही बाहेर कोणीतरी कुजबुजत आहे. त्यानंतर असा आवाज आला की कोणीतरी जमीन खोदत आहे. खोदण्याचा आवाज येत होता. जेव्हा मी तो खोदण्याचा आवाज ऐकला तेव्हा मी स्वतःला थांबवू शकलो नाही आणि लगेच घरातून बाहेर आलो आणि पाहू लागलो की बाहेर कोण आहे. तेव्हा मी जे पाहिलं ते माझ्या काळजाला धस्स करणारं होतं. मी पाहिलं की काही लोक उभे होते आणि त्यांच्यासोबत एक मयत पण होतं. एका अंधाऱ्या भागात ते खड्डा खोदत होते, ते मयत पुरण्यासाठी. मी ओरडलो आणि म्हणालो, कोण आहात तुम्ही आणि ते खड्डा का खोदताय? तुम्ही कोण आहात? पण ते सगळे फक्त रडत होते. त्यांच्या सगळ्यांचे वस्त्र हे काळ्या रंगाचे होते. मी खूप घाबरलो होतो. मी लगेच माझ्या खोलीत जाऊन काठी आणायला गेलो आणि बाहेर आलो. बाहेर बघितलं तर बाहेर कोणीच नव्हतं. नाही ते मयत होतं आणि नाही ते लोक होते आणि नाही तिथे कोणता खड्डा खोदला गेला होता. ते जे मी पाहिलं होतं ते माझ्या डोळ्यात तसंच साचून होतं. ते सगळं एवढं भयानक होतं की मी खूप दिवस आजारीच होतो. हे ऐकून गावातली लोकं अजूनच घाबरली. दिवसाढवळ्याही त्या जागेतून हळूहळू आवाजाचे भास व्हायचे, विचित्र आवाज ऐकायला यायचे. ही भीती लोकांच्या मनात घर करू लागली होती. तेव्हा त्यांनी एका सिद्धबाबाला ती जागा दाखवायची ठरवलं होतं. इथे असं का होतं, कोणाचे आवाज येत असतात? आणि पुजारींना सुद्धा परत आणायचे होते, कारण पुजारी त्या प्रसंगानंतर गाव सोडून त्यांच्या चुलत भावाच्या गावात पळून गेला होता. आता त्या गावाची लोकं तयारीला लागले होते की कोणत्या तरी सिद्धबाबाला घेऊन यायचं आणि ती जागा दाखवायची आणि एकदाचा काय तो सोक्षमोक्ष लावायचा. त्याच दरम्यान गावात एक लग्न होतं, तर दुसऱ्या गावातून त्यांना वरात आणायची होती. जेव्हा ते लोक वरात घेऊन येत होते तेव्हा अचानक रस्त्यात पाऊस आणि वादळ सुरू झालं. पाऊस इतका होता की त्यांना ती वरात तिथेच थांबवावी लागली आणि थोड्या वेळासाठी त्या वरातींनी तिथेच आसरा घेतला. आता वरात घेऊन गावात जाता जाता त्यांना रात्र झाली होती. रात्रीच्या वेळी जेव्हा ते त्या स्मशानाच्या रस्त्यावरून चालत होते तेव्हा अचानक त्यांना त्या रस्त्याच्या कडेला एका झाडाखाली एक बाई बसलेली दिसली.
तिला पाहून आधी ते लोक घाबरले, पण ते दुर्लक्ष करून पुढे निघाले. जसं ते नवऱ्या मुलीला घेऊन पुढे निघाले तसं त्या मुलीवर ती बाई हावी झाली. लग्नाचं अंग, त्यामुळे ती बाई लगेच तिच्यात घुसली. तशी ती नवरी मुलगी ओरडू लागली, किंचाळू लागली आणि बोलली, ती बाई माझ्याजवळ येते. गावकऱ्यांनी वरात तिथेच थांबवली. त्या नवऱ्या मुलीची तब्येत खराब होऊन ती बेशुद्ध पडली. ते लोक लवकरात लवकर वरात घेऊन गावात पोहोचले. ती नवरी मुलगी अजून पण बेशुद्धच होती. गावातले सगळे लोक घाबरले होते. लग्नघरात एक प्रकारची भीती पसरली की काय झालं आहे या मुलीला. जवळजवळ एका तासाने त्या नवऱ्या मुलीला शुद्ध आली. ती खूप घाबरलेली होती. ती सारखं सारखं हेच बोलत होती की मी तिथे एका बाईला पाहिलं, ती बाई खूपच भयानक दिसत होती आणि ती बाई जोरात धावत माझ्याजवळ आली आणि माझ्या एकदम जवळ येताच ती गायब झाली. मी घाबरली आणि बेशुद्ध झाली. त्यानंतर काय झालं मला काहीच आठवत नाही. ते गावातले लोक म्हणाले, तो रस्ता बरोबर नाही, तिथे काहीतरी आहे. खूप वेळा गावकऱ्यांना तिथे ती मनहूस बाई दिसली आहे. आता दुसऱ्या दिवशी ती जी नवरी मुलगी होती ती एकदम शांत होती, ना काही बोलत होती ना हसत होती. ती घाबरली होती आणि सारखी रडत होती. ती बोलत होती की मला खूप भीती वाटते. मी थोडा वेळ आधी आरशासमोर उभी होती तर माझ्या मागे तीच बाई उभी असलेली मला दिसली. तेव्हा तिला सगळे म्हणाले की तू खूप जास्त घाबरली आहेस म्हणून तुला भास होत आहेत, असं काही नाही आहे, तुझ्या मागे कोणीही नाही. सगळ्यांचं ऐकून ती शांत बसली, पण तिला माहीत होतं की तिच्यासोबत आणि तिच्या मागे कोणीतरी आहे जे तिला त्याच्या असण्याची, तिच्या अस्तित्वाची जाणीव करून देत आहे. अशातच आता रात्र झाली होती आणि रात्र होताच लग्नाच्या घरातून जोरजोरात किंचाळ्या ऐकू येऊ लागल्या. आजूबाजूच्या घरातले लोक जमा झाले की अचानक या लग्नाच्या घरातून आवाज कसले येत आहेत. ते सांगत होते की ते आवाज त्यांच्याच घरातून येत होते. ती जी नवरी मुलगी होती ती मोठमोठ्याने ओरडत होती. असं वाटत होतं की जसं काही तिच्यावर कोणी दुष्ट शक्ती हावी झाली आहे आणि ती घराच्या मागच्या झाडाखाली बसून झुला झुलत आहे, तेही नवरीच्या रूपात सजून. पण तिचे डोळे आणि तिचा चेहरा एकदम विचित्र दिसत होता, जसं की तो तिचा चेहराच नव्हता आणि ती विचित्र असं काहीतरी बडबडत आहे. ते लोक इतके घाबरले की ते घाबरून बाहेर पळत आले.
ती नवरी मुलगी एकटी त्या झाडाखाली बसून झुला झुलत होती, जो त्यांनी सजावटीसाठी लावला होता. ती त्या झुल्यावर बसून जोरजोरात ओरडत होती. तिचा आवाज पूर्ण गावात घुमत होता. गावातले सगळे लोक घाबरले होते. त्यांना कळलं होतं की ती रस्त्यावरची बाई तिच्यावर हावी झाली आहे. आता ती मुलगी त्या झोपाळ्यावर बसून झुला झुलत होती, हसत होती तर मध्येच रडत होती आणि अशातच ती एका रूममध्ये जाऊन झोपली. आता त्या घरातले लोक घाबरत घाबरत घरात आले. दुसऱ्या दिवशी त्या लोकांनी एका सिद्धबाबाला बोलवलं आणि त्यांना सांगितलं की गावात एका मुलाचं नुकतंच लग्न झालं आहे. ती रस्त्यावरची भटकती मनहूस आत्मा हावी झाली आहे आणि ती मुलगी रात्रीच्या वेळी त्या झाडाला लावलेल्या झोपाळ्यावर बसते आणि भयानक आवाज काढत असते, जोरजोरात किंचाळत असते, जोरजोरात रडत असते. जेव्हा ते सिद्धबाबा त्या घरात येतात, घरात पाऊल ठेवतात, तसं ती नवरी मुलगी जोरजोरात ओरडायला लागते, किंचाळायला लागते आणि बोलते की याला बाहेर जायला सांगा, हा घरी आला तर मी माझा जीव घेईन. खूप मुश्किलीने तिचे हातपाय बांधले गेले, पण तिच्यात एवढी ताकद होती की ती बारीक अंगकाठीची मुलगी 8 ते 10 बायका मिळून पण सांभाळू शकत नव्हत्या. खूप मुश्किलीने त्या बायकांनी तिचे हातपाय बांधले होते. ते बाबा आत आले तशी ती मुलगी किंचाळली आणि बेशुद्ध झाली. ते बाबा त्या झोपाळ्याच्या जवळ जाऊन ध्यान करू लागले. जसं त्यांनी डोळे उघडले तसं पाहतात तर तो झुला जोरजोरात हलत होता. त्यावर कोणीही बसलं नव्हतं, पण कोणीतरी अदृश्य शक्ती तो झुला झुलत आहे असं वाटत होतं. थोड्या वेळाने त्या मुलीला शुद्ध आली आणि ती विचित्र आवाजात बोलू लागली. त्या बाबाने सांगितलं की तिचे हातपाय खोला, तिला बाहेर येऊ द्या. तेव्हा ती मुलगी शांतपणे येऊन बाबासमोर बसली. त्या बाबाने विचारलं, कोण आहेस तू आणि या मुलीला का धरलं आहेस? का तिच्या शरीरात घुसली आहेस? ती काहीच बोलली नाही, फक्त घुरत होती आणि विचित्रपणे हसत होती. पुन्हा विचारल्यावर ती म्हणाली, मी त्या स्मशानाच्या रस्त्यावर भटकत असते, तिकडे माझं ठिकाण आहे. ती एक जखीण होती जी रात्री 12 ते 3च्या सुमारास तिथे भटकत असते, जी खूप वर्षांपासून वाट बघत होती की कधी कोणाचं लग्न होतंय, कधी कोण वरात घेऊन या गावात या रस्त्याने येतंय आणि जेव्हा कोणाची वरात येईल तेव्हा ती त्या नवऱ्या मुलीच्या शरीरात प्रवेश करणार आणि जेव्हा ती त्या नवरीच्या अंगात घुसणार आणि जेव्हा 21 दिवसांनी ती मुलगी मरणार तेव्हा तिला आझादी मिळणार. बाबा म्हणाले की त्या मुलीला सोडून दे, मी तुला मुक्ती मिळवून देतो.
तेव्हा ती म्हणाली की मी हिला सोडणार नाही, मी हिचा जीव घेणारच, कारण खूप वर्ष मी हिची वाट बघत होती. कारण ही मुलगी त्याच गावातून आली आहे ज्या गावातल्या जादूगारने मला या गावाच्या स्मशानात कैद करून ठेवलं आहे. मी या मुलीला कधीच नाही सोडणार. जसं ते बाबा ध्यानस्थ झाले तशी ती भटकती आत्मा पुन्हा त्या मुलीच्या शरीरात घुसली आणि ती मुलगी तडफडू लागली आणि बेशुद्ध होऊ लागली. जसं ती मुलगी बेशुद्ध होत होती त्या बाबांनी लगेच तिचे थोडे केस कापले. जसं त्यांनी तिचे केस कापले तसं भयानक किंचाळण्याचा आवाज आला आणि ते केस त्या बाबाने एका बॉटलमध्ये भरले आणि म्हणाले की ती भटकती आत्मा आता या बॉटलमध्ये कैद आहे. आता या बॉटलला पडक्या विहिरीत फेकावं लागेल किंवा त्याच स्मशानात पुरावं लागेल. लोक म्हणाले की या गावात जास्त विहिरी नाही आहेत, फक्त एकच विहीर आहे ज्याचं पाणी आम्ही वापरतो. त्यामुळे बाबाने सांगितल्याप्रमाणे त्या बॉटलला स्मशानात पुरण्यात आलं. तिला स्मशानात बंदिस्त केलं गेलं होतं. आता बाबा पुन्हा त्या मुलीच्या घरी आले. ती मुलगी बेशुद्धच होती. बाबा ध्यानस्थ झाले. बाबांनी तिच्यावर गंगाजल छिडकले तशी ती मुलगी शुद्धीवर आली. तिला अजिबातच माहीत नव्हतं की तिच्यासोबत काय झालं आहे किंवा ती काय करत आहे. तेव्हा तिने तिच्या सासरकडच्यांना विचारलं की काय झालं आहे, मी कुठे आहे, हे सगळं काय चालू आहे. तेव्हा त्या लोकांनी तिला सांगितलं की तुझ्यावरती त्या स्मशानाच्या रस्त्यावरची जखीण हावी झाली होती, तिने तुला धरलं होतं. ह्या बाबांनी तुझ्या शरीरातून तिला बाहेर काढलं. त्यावर बाबा म्हणाले, आता तू ठीक आहेस. बाबा म्हणाले की काही दिवस तू तुझी काळजी घे, निदान 21 दिवस तरी तू त्या रस्त्याने जाऊ येऊ नकोस. जर तू या 21 दिवसात त्या रस्त्याने गेलीस तर ती भटकती आत्मा पुन्हा तुझ्यावर हावी होईल, त्यामुळे तू तुझी काळजी घे. त्यानंतर ते बाबा तिथून निघून गेले. गावाच्या त्या स्मशानाकडच्या रस्त्याची भीती आता कमी झाली होती, पण लोकांच्या मनात या गोष्टीने नक्कीच घर केलं होतं की त्या जखिणीला त्या स्मशानात बंदिस्त केलं आहे. तिला बंदिस्त केलेलं असलं तरीही त्या रस्त्याने जाताना किंचाळण्याचा आवाज येतो, पण दिसत मात्र कुणीच नाही. आणि जी मुलगी लग्न होऊन त्या गावात आली होती ती हळूहळू ठीक झाली होती. 21 दिवस ती त्या रस्त्यावरून गेली नाही, पण ती मुलगी नेहमी एक गोष्ट सांगते की तिला मध्यरात्री कधी कधी एक सावली दिसते, जी थोड्या वेळासाठी तिचं अस्तित्व दाखवते आणि गायब होते. तर ही होती त्या गावाची गोष्ट जिथे एका भयान रस्त्यावर ती भटकती आत्मा होती, जी एका नववधूच्या शोधात होती की केव्हा एखादी नववधू येईल आणि केव्हा ती तिच्या शरीरात प्रवेश करेल. तर मित्रांनो, ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या गोष्टीमध्ये. धन्यवाद.